नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. प्रेक्षकांनो, आज amit shah पुण्यामध्ये होते. भारतीय जनता पार्टीचं एक दिवसीय अधिवेशन आज पुण्यामध्ये पार पडलं आणि याच अधिवेशनाच्या दरम्यान amit शहांनी काही नेत्यांवर म्हणजे महाराष्ट्रातल्या काही प्रमुख नेत्यांवर सडकून टीका केली. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, आता त्यांच्यासोबत अजितदादा आहेत, अजितदादावर टीका करायचा काही सवाल राहिलेला नाही. अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे सगळे त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्यावर टीका करायचं काही कारण राहिलेलं नाही. उरले नेते राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे या दोन तीन नेत्यांवर सडकून त्यांनी टीका केली. शरद पवारांनी मागच्या चाळीस वर्षांमध्ये महाराष्ट्रासाठी काय केलं असा वारंवार amit शहांकडून सवाल केला जातोय आणि त्याची उत्तरं शरद पवारांचे समर्थक आणि त्यांचे नेते सुद्धा देत राहत आहेत. amit शहांनी आज येऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सवाल केले. मराठा आरक्षणावर सुद्धा त्यांनी उल्लेख केला. amit shah, Devendra Fadnavis, Narendra Modi हे महाराष्ट्रात आले की मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये उल्लेख करत असताना नेहमी असं सांगतात की आम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण टिकतं, उद्धव ठाकरे किंवा मग शरद पवारांचं सरकार आलं की आरक्षण निघून जातं, गायब होतं. म्हणजेच काय, तर चौदाला आम्ही आरक्षण दिलं होतं तेव्हा आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं, तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. केंद्रातही मोदी सरकार होतं, भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार होतं, राज्यात देवेंद्र फडणवीस होते. आम्ही आरक्षण दिलं ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं. मात्र त्यानंतर शरद पवारांचं सरकार आलं आणि त्यांनी ते आरक्षण घालवलं असं आज amit shah म्हणाले. याच्या अगोदरही अनेक वेळा ते म्हणालेले आहेत. देवेंद्र फडणवीस सुद्धा नेहमी म्हणतात की आम्ही जेव्हा सत्तेत राहतो तेव्हा आरक्षण टिकतं, मग केंद्रात असो किंवा राज्यात असो. मात्र विरोधक जेव्हा सत्तेत येतात तेव्हा आरक्षण टिकत नाही. कोणतं आरक्षण, तर मराठा आरक्षण. आरक्षण मला जितका कायद्याचा किंवा मग जितका नियमांचा अभ्यास आहे त्याच्याप्रमाणे मला सांगायचं आहे की आरक्षण हे कुठली योजना नाही लाडकी बहीण योजनेसारखी कुठल्या सरकारने लागू केली आणि तिने लगेच बंद करायची. आरक्षण हे क्रमाक्रमानं कायद्याच्या चौकटीमध्ये बसवून मागासवर्ग आयोगाकडून जाऊन तिकडं मिळवलं जातं. केंद्रामध्ये आरक्षण याचं प्रावधान आहे. पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडून जर द्यायचं असेल तर केंद्रामध्येच त्याची कॅप हटवावी लागती, अशी सगळी प्रक्रिया आहे. आणि आरक्षण कुठल्या योजनेसारखं दिलं आणि बंद केलं असं करता येत नाही. जर ते कायद्यानं टिकलं तर कुठलंही सरकार येऊ त्याला काहीही परिणाम होऊ शकत नाही, ते जर संवैधानिक असेल, कायदेशीर असेल तर. आणि जर नसेल तर कोणतंही सरकार असेल तर ते टिकणार नाही. मात्र जाणीवपूर्वक आणि छातीठोकपणे amit shah आणि भारतीय जनता पार्टीवाले सांगतात की आम्ही जेव्हा सत्तेमध्ये होतो तेव्हा आरक्षण देतो आणि टिकवतो सुद्धा. मात्र हे जेव्हा विरोधक सत्तेत येतात, म्हणजे कोण, तर उद्धव ठाकरे किंवा मग शरद पवार जेव्हा सत्तेत येतात तेव्हा आरक्षण हे बंद पडतं, ते गायब होतं असं amit shah म्हणाले. याचा अर्थ असा आहे, त्यांनी आज स्पष्ट बोलून दाखवलं की आम्हाला सत्तेत ठेवल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण दिलं जाऊ शकत नाही.
त्यांनी जाता जाता असंही म्हटलं की अगर तुमको हमने दो हज़ार चौदह को आरक्षण दिया था, शरद पवार की सरकार आई, उन्होंने गायब कर दिया, फिर से एक बार हमने आरक्षण दिया है, अगर फिर से शरद पवार की सरकार आई तो वो भी आरक्षण को गायब कर देगी. म्हणजे पुन्हा एकदा चोवीसला म्हणजे दोन हजार चोवीसला शरद पवारांचं सरकार आलं तर आम्ही दिलेलं आरक्षण हे घालवून टाकतील, त्यामुळे पुन्हा एकदा आम्हाला निवडून द्या तरच मराठा आरक्षण टिकेल, असं छातीठोकपणे अमित शहानी म्हणालं. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आमचीच सत्ता द्या, अन्यथा आरक्षण टिकणार नाही, असा एकंदरीत अमित शहांनी दम दिलाय, असं म्हणायला काय हरकत नाही. याचा अर्थ असा आहे की जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार असतं तेव्हा केंद्रामध्ये टिकतं आणि केंद्रामध्ये हे टिकवतात. मग तिथं सुप्रीम कोर्टामध्ये हे सांगत असतील, सर न्यायाधीशाला सांगत असतील की खाली आमचं सरकार आहे आणि वरी केंद्रात आपण आहोत, खाली काहीही कुठाने करू नका, इकडं आमचं सरकार आहे, जेव्हा पडेल ते सरकार तेव्हा आपण बघू, असं ते सांगत असावेत कदाचित. आणि जर त्यांचं सरकार असेल तर केंद्रात सांगत असतील आपलंच सरकार आहे, आता इकडं टिकून धरा, आता काही पाडू बिडू नका, आता काही अवैध ठरवू नका, असं केंद्रात हे सांगत असतील. या सगळ्या गोष्टीला फार वाव मिळतो. यांच्या बोलण्यावरून स्पष्ट होतं की हे केंद्रात सांगतात, जेव्हा खाली राज्यात यांचं सरकार असतं तेव्हा हे केंद्रात सांगतात की खाली आपलं सरकार आहे, वरून काहीही हानी पोचेल अशा प्रकारचं कृत्य करू नका. जेव्हा राज्यातलं सरकार बिघडतं, मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा शरद पवारांनी महाविकास आघाडी स्थापन केली तसं सरकार स्थापन झालं की वरी केंद्रात सांगितलं जातं आता सरकार आपलं राज्यातलं गेलंय, वरून केंद्रामधून या आरक्षणाला जे आहे ते बंदी घाला, याची जे आहे ते अवैध सगळी प्रक्रिया करण्यासाठी सुरुवात करा, असं हे सांगत असावेत. याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका व्यक्त करायचं काही कारण नाही. याचाच अर्थ असा आहे की हे राज्यामध्ये सरकार टिकवून ठेवू इच्छितात आणि टिकवून ठेवलं तरच मराठ्यांना आरक्षण मिळेल, अन्यथा मिळणार नाही. हे आज अमित शहांच्या बोलण्यावरून एकदम क्लिअर आणि स्पष्ट झालेलं आहे. आणि ते शेवटी जाता जाता म्हटले सुद्धा की आम्हाला सत्तेमध्ये आणा तरच आरक्षण मिळेल, अशी सगळी परिस्थिती. अमित शहा काय म्हटले पुढच्या काही सेकंदांमध्ये ऐकूयात.
जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है. मेरी बात ध्यान से सुनना, बाद में ताली लगाना. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है. मैं सोच समझकर ये वाक्य बोल रहा हूं. दो हज़ार चौदह में महाराष्ट्र में मराठा रिजर्वेशन आया, सुप्रीम कोर्ट तक ठीक गया. किसकी सरकार थी चौदह में, बताइए जरा.
अरे जोर से बोलो, किसकी सरकार थी? भाजपा सरकार थी। देवेंद्र फडणवीस हमारे मुख्यमंत्री थे। हमने मराठा रिजर्वेशन देने का काम किया। बीस में शरद पवार की सरकार आई, मराठा रिजर्वेशन गायब हो गया। हम आए फिर से, हमने अभी भी मराठा रिजर्वेशन देने का काम किया है। शरद पवार की सरकार आएगी तो मराठा रिजर्वेशन फिर से गायब हो जाएगा। अब मुझे बताओ, मराठा रिजर्वेशन कंटिन्यू रखना है तो किसकी सरकार लानी चाहिए? अरे जोर से बोलो, किसकी लानी चाहिए? भाइयों बहनों, कंफ्यूजन में मत रहिए। समाज के हर तबके को न्याय देने का काम कोई एक पार्टी ने किया है तो भारतीय जनता पार्टी ने किया है और भारतीय जनता पार्टी।
तर अशा प्रकारचा महायुतीचा मनसुबा आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा किंवा मराठा आरक्षणाचा जे काही वाद पेटलेला आहे त्याचं कारण एकमेव आहे की यांना हा वाद पेटवत ठेवायचा आहे आणि सत्तेमध्ये यायचं, याच्याशिवाय वेगळं काहीही कारण या आंदोलनाला नाही आहे असं म्हटलं तरी काहीही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.